हा ना.
Hello guys, welcome back to our channel. तर मित्रांनो, आजचा दिवस असा आहे, आज मी सुट्टी याच्या कारणाने घेतली होती. काल तर रंगपंचमी होती, आपल्याला शिर्डीला जावं लागलं होतं. त्याच्यानंतर आज आपल्याला शिर्डीत परत जायचं आहे.
तिला
बहिणीचा थोडा पाय दुखतो, त्याच्यामुळे आपल्याला त्या दवाखान्यात दाखवायला जायचं आहे. तर काय झालं माहिती आहे का, आता हे बघा रस्त्याचं काम पण चालू झालेलं आहे.
हा, तू माझी बहीण.
हे काम करून मग उद्या आपल्याला रूट घ्यायचा आहे. मित्रांनो, मला रूटमध्ये भरपूर काही सांगायचं आहे, तर आपण ह्याच व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सगळी माहिती देणार आहे. आणि रस्त्याचं काम काम पण आमच्याकडे चालू झालेलं आहे, तुम्हाला मी लगेच दाखवते बघा.
माझी बाय माझी.
हे बघा, दादूचं रस्त्याचे काम चालू झालं. जेसीबी पाय दादू. झोपू आला तुला?
हा.
बदलत बदलत.
दादा आमचं शांत बसलेला. दादा कुठं चाललो आपण? कुठं चाललो होतो?
स्वातीचा पाय दुखायला.
इकडे पण बोल ना.
स्वातीला पाय दुखतोय, दवाखान्यात चाललो.
हां हां इकडे पण बोलायचं मग कॅमेऱ्याकडं.
आपण शेती चालवी.
शिर्डीत चाललेलं आहे.
हं.
कशाला चाललो रे शिर्डीत?
तिथं आपण खाऊ ना.
काय काय हां काय खायचं?
खायचं खायचं कुके.
तू फक्त तेवढ्यासाठी जातो का?
हा.
कोणाचं काय कोणाचं काय, मी दवाखान्यात चाललो आणि तो म्हणतो आपण तिथं कुके खाऊ ना. हां, ही थकली पाठीमागं काम करून करून. आणि आजींना सोडायचं पण थोडं, त्यांना तिकडं पाहुण्याचा काहीतरी प्रोग्राम आहे, तर त्यांना तिकडं सोडणार आहे आजींना. आजी पण बसलेले.
आपण कुठं गेलो?
मित्रांनो, आपण आता शिर्डीमध्ये पोहोचलेलो आहे आणि इथून आपल्याला दोनशे रूमच्या हॉस्पिटलमध्ये जायचं आहे. थोड्याच अंतरावर हॉस्पिटल आहे. तुम्हाला एकदा मंदिराचं मी दर्शन करून देतो आणि त्याच्यानंतर आपण पुढे निघू. मंदिरात दर्शन म्हणजे बाहेरूनच फक्त.
नंतर पाणी टाकून द्या.
हो
सकाळ.
ते पाय.
मित्रांनो, आपण हॉस्पिटलला पोहोचलेलो आहे. आता आपल्याला पावती फाडायची, हे पण येते. दोनशे रूम हॉस्पिटलचा परिसर आहे. केस पेपर घ्यायचा आपल्याला आधी.
हा, केस पेपर.
इथं कुठं आहे थांबा केस पेपरचं.
हा हा, लय मस्त.
हा बी तर मी तेच म्हटलं, माझ्या लक्षात काहून आहे ना केस पेपरचं. हां चला डॉक्टरचं विचार कोणते काय डॉक्टरचं.
ते माहिती नाही वरती.
हा का, भरपूर दिवसानंतर आल्यानंतर प्रॉब्लेम झाला बरं का. मला आहे ना केस पेपरचा इरा सापडत नव्हता आणि आता सापडलं आहे. इथं मोठ्या अक्षरात नाव लिहिलेलं आहे केस पेपर. लाईन पण लागलेली केस पेपरला मोठी. कोणी ओळखीचं असतं बघतो, शक्यतो भेटलं तर चांगलीच गोष्ट ओळखीचं. त्यानंतर आपण मध्ये एंटर करू. बाबाचा पेपर पडला होता पण त्याला नाही आपण मोठ्या बोलता येत नाही मोठ्यानी. आता लाईनीत लागलेले, आता ते म्हणे आम्ही लाईनीत लागतो म्हणून ते लाईनीत थांबलेले आहे. त्याच्यानंतर आपण आता नंतर डॉक्टरकडे वरती जाऊ हॉस्पिटलला. तू काहून अडणी करतो रे? हां काहून पडला जाता मग काय करायचं सांग बरं. पडलं तर काय करायचं सांग, हसू नको.
एक कुठं पण हात लावू नको.
टफ असतं दवाखान्याचं काम खूप. मित्रांनो इथं साईबाबा संस्थांचं जे दोनशे रूम हॉस्पिटल आहे इथं सुखसुविधा सर्व अवेलेबल मित्रांनो. खूप म्हणजे सुंदर पद्धतीनं इथं सगळ्यांना सपोर्ट केला जातो आणि आपल्याला कामाचं सुद्धा इथं हॉस्पिटलचे डॉक्टर असतील ते व्यवस्थित पद्धतीनं आपल्याला ट्रीटमेंट करतात. हा दोनशे रूम हॉस्पिटलचा एरिया आहे, ही बिल्डिंग आहे. एकशे आठमध्ये जायचं आहे मित्रांनो. स्वच्छता बघा किती जबरदस्त.
अहो तुम्ही दादू जा.
मित्रांनो जवळजवळ आता सत्तर नंबर आहे आमच्या पुढं. आता ते दोघे जणी बसलेलं आहे तिथं. त्याच्यानंतर दादून मी गाडीमध्ये आलो होतो, गाडीत बसलेलो आहे. आता याला लागलेली भूक, आता याला काहीतरी आधी खाऊ घालतो. त्याच्यानंतर आता इथं थोडा वेळ आपल्याला खालीच टाईमपास करावा लागणार आहे, कारण सत्तर नंबर म्हणजे भरपूर वेळ जाणार आहे त्या गोष्टीला. तर आता हे समोर हॉस्पिटल आहे इथं.
आणि आम्ही इथं बसलेलो आहे गाडीमध्ये सध्या. काय करायचं तुला?
भूक लागली.
हां, नीट सांग ना.
भूक भूक लागली.
मग काय खायचं?
कुकी.
कुका सोडून सांग.
समोसा.
<laughs> काही पण सांगतो.
मॅगी.
चला आता याला काहीतरी खाऊ घालू आधी आणि मग पुढं भेटू.
थांब थांब.
मित्रांनो, आपण हॉस्पिटलला टाईम होता तर आपण बाबांचं दर्शन घ्यायला आलो. एकदा दर्शन घेऊ, मग पुढं पाहू. मित्रांनो, आमचे छान दर्शन झाले, मस्त आता दर्शन झाले. तिथं नंबर यायला टाईम होता, मग आम्ही आधी दर्शनासाठी आलो, दर्शन केले, पाच मिनटं दर्शन झाले बाबांचे. आणि आता दिल्लीहून मित्र आलेला आहे आपला, तर त्याला भेटू एकदा नितीनला, आणि मग आपण हॉस्पिटलला जाऊ त्याला भेटून. चला. ये मेरा भाई है, दिल्ली से आया मिलने उसको मैं. ये मेरी बहन ना, ये मम्मी, ये पापा, ये भांजा. दर्शन झाल्यानंतर आपण मंदिरात दर्शन झाल्यानंतर आपण मित्र नितीनला भेटायला आलो. आता तिथं भेटून आपण हॉस्पिटलला जाणार आहे. थोडा वेळ टाईम स्पेंड करून नंतर आपल्यासोबत गप्पा मारू. चला आता आम्ही थोडं गप्पा मारतो, मग आपल्याला भेटतो. काय करतोय दादा तू? हां, काय करतोय? कोण आहे? आ गई आ गई.
ये क्या बदतमीजी है?
छोड़ो, छोड़ दे, छोड़ो, मुझे छोड़ो, गिर जाएगी। छोड़ो, मुझे छोड़ दो,
दोनों छोड़ दो ना, दोनों छोड़ दो। रिया छोड़ मत दियो।
छोड़ दे,
देवांश।
अरे
चलो और कहाँ गई थी?
मम्मी,
उठ उठ उठ, कहाँ गई थी बोलना.
मामा,
मायरा,
मैं गई थी बोलना लिया.
हाँ, खाना खा के आई. ये देखो चेहरे चेहरे पे पता चल रहा है तेरे.
साइनम तो उसे मिलना नहीं है।
कब की वेट कर रहे हैं पता है? कब की वेट कर रहे हैं हम लोग? नहीं, आधा घंटा हुआ.
आधे घंटे हो गए
हाँ.
से हम वेट कर रहे हैं, तेरी वजह से वेट।
हम बोलने में खाना खा रहे थे.
नहीं, वहाँ से जाना
मामा वो देना क्यू आर कोड.
ले लिया आज।
बोलता.
चल रे, हा चल लवकर, मागं राहशील चुकून.
अशीच भेट झाली नाही ना.
हा ते पाय कुठे गेलं रे मग एकटाच मागं. मित्रांनो दर्शन वगैरे झालं, मित्राला भेटलो दिल्लीच्या. त्याच्यानंतर आता हॉस्पिटल आलो, नंबर आला असन, आपली गाडी इथं उभी. मग आता जाऊ, चल चल पटकन, चल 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 चल. ओके ओके ओके, चलो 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 चलो. तिकून ये तिकून ये तिकून ये. खूप ऊन आहे बापरे. गाडी स्टार्ट करू द्या मला एकदा. ओके, बाहेर खूप ऊन आहे. आता ऑटो टेम्परेचर टाकून देतो. सगळ्यांचे पाय पोळले, चप्पल घालून नव्हतं गेलो तिथे. हिच्या तर पायच साळले असं म्हणून राहिली. हा तर काय विषयच नाही, रडत आला. ही सुद्धा पाय धुवून घेऊन राहिली. बापरे, टेम्परेचर खूप भयान आहे बाहेर. म्हणजे कारण आपण ज्यावेळेस पाणीचं चेक करायला जातो त्यावेळेस कळतं आपल्याला बाहेरची परिस्थिती काय मित्रांनो. भयान खूप टेम्परेचरमध्ये काम करावं लागतं आपल्याला. म्हणजे आता फक्त त्यांना मी घेऊन आले हॉस्पिटलला शिर्डीमध्ये, आणि आपण दर्शन वगैरे केलं. त्याच्यानंतर मित्राला भेटलो दिल्लीच्या. त्याच्यानंतर आपण काय आलं, गाडी इकडे आलो. आता फक्त एक दहा पा सडनली पाच एक पाच मिनटाचं आहे ना रनिंग करायचं होतं, पायी यायचं होतं. तर त्या पाच मिनटाच्या रस्त्यात इतकं म्हणजे उन्हाचं टे म्हणजे जे आहे तो कर आणि खालचं जे गरम झालेली जागा ते विचारूच नका. म्हणजे त्यांचे पाय खूप पोळले, विचारूच नका. चला एकदा आता आम्ही हॉस्पिटलला पोहोचतो आणि मग तुम्हाला तिथून भेटतो. आळशीपणा लय आलेला आहे मित्रांनो, आळशीपणा खूप झालेला आहे. आता हॉस्पिटलचं काम झालेलं आहे. त्याच्यानंतर यांना काहीतरी खायचं आहे तर काहीतरी खाऊ घालतो. आता निघाले, लॉक करा गाडी, चला. चावीमध्ये राहिली गाडी नाही ना? सेन्सर काऊन घ्या मित्रांनो, भूक लागली म्हणून आता डॉमिनोजमध्ये आलो आपण. चल मग हिरो
काहीच नाही.
सुट्टी आली
हम्म.
काय चाललं?
बाकी काय चाललं?
एकदम निवांत आहे. मित्रांनो आता इथं आपण आलेलो होतो, आता ऑर्डर केलेली, किती वेळात ऑर्डर येते बघावं लागेल. अवतार तर तसा पण खराबच झालेला आहे आपल्याला, आणि चिवतायचा खाऊन फिनिश झालेलं आहे ऑर्डर. <laughs> असं अजून यायची बाकी, त्या आधीच कोणाच तरी होतं म्हणून ते आपण ठेवलंय. आता ते दोघं दादा इकडे हे बघा, डोळ्याला लावतो, डोळ्याला लाव, डोळ्याला लाव असं. हे माझा हिरो इतके भयान बेकार चाळी करतो, त्याचं काही लिमिटेशनच नाही, त्याच फक्त चाळी बघायची है ना रे. आपलं नाही ते. काय रे दादा, काय करतो तू? आतून तू बसले
अरे नीट बघ, कुठं लावू?
दादू, आता काय म्हणते बघू आता, आता ऑर्डर आल्यावर तुम्हाला. मित्रांनो आपण आता घरी पोहोचलेलो आहे आणि खूप थकलेलो, दिवसभर इतकं काम होतं. जवळजवळ संध्याकाळचे आता सात साडेसात वाजलेले. आपण आता घरी पोहोचल्यानंतर व्हिडिओ एंड करतोय. जर फॅमिलीला तुम्हाला जर बा बघायला आवडत असेल तर नक्कीच तुम्ही आपल्या चॅनलला लाईक शेअर सबस्क्राईब नक्की करा आणि आपल्या कामावर फॅमिली ब्लॉगसुद्धा येतील. मित्रांनो नेहमी तुमचं प्रेम असं राहू द्या आपल्या व्हिडिओला बरोबर. काय झालं, आज सुट्टी असल्यामुळं थोडं फॅमिलीला पण थोडा टाईम दिला आणि त्यांना थोडं बाहेर पण जायचं होतं, बाहेर कामानिमित्त, आणि बाबांचं दर्शन पण घ्यायचं होतं शिर्डीमध्ये. तर आपण दोन्ही कामं केलं, दवाखान्याचं काम पण केलं आणि शिर्डी दर्शन पण घेतलं, व्हिडिओ पण बनवले आणि उद्यापासून आपल्या कामाला सुरुवात होणार. तर नक्कीच व्हिडिओ जर का आवडला तर नक्कीच व्हिडिओला लाईक शेअर सबस्क्राईब नक्की करा. हा व्हिडिओ मी लगेच आता एडिट करून आपल्याला अपलोड करणार आहे आणि आजच हा व्हिडिओ तुम्हाला येणार आहे. धन्यवाद मित्रांनो, नक्कीच लाईक शेअर सबस्क्राईब नक्की करा व्हिडिओला. Thank you, bye.